शासनाच्या नाफेड या धान्य विक्रीच्या संस्थेद्वारे खरेदी विक्री संघ दर्यापूर तर्फे हरभरा हा शेतमाल खरेदी केला जात आहे. या खरेदीमुळे शेतकरी समाधानी असतात, पण याच नाफेडच्या बेजबाबदार कारभारामुळे शेतकऱ्यांना दर्यापुरात नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आधी शेतकऱ्यांना मेसेज आला की शेतमाल खरेदी विक्री संघावर घेऊन या. त्याप्रमाणे तालुक्यातील लेहगाव रेल्वे येथील शेतकरी शेतमाल हरभरा ट्रॅक्टरद्वारे घेऊन आले. यामध्ये मयूर शेकोकर, विजय शेकोकर, ज्ञानेश्वर शेकोकर, अनिल घटाडे, विठ्ठल शेकोकर हे सर्व शेतकरी माल घेऊन लाईनमध्ये लागले. मात्र अचानक मेसेज आला की हरभरा खरेदी करू नका असे म्हणताच शेतकऱ्यांनी डोक्यावर हात दिला. आधीच्या दिवशी हरभरा माल घेऊन या असा मेसेज आला, आज आणला तर खरेदी बंद असे सांगण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मानसिक त्रास झाला आहे. कारण गावात माल भरायचा दहा रुपये कट्टा, हमाली दहा रुपये खाली करायचे, तीस रुपये ट्रॅक्टरने पोहोचवून द्यायचे, हे सर्व जात वजा ऐंशी रुपये क्विंटल आणि दिवसभर ट्रॅक्टर, ड्रायव्हर, मालक यांची दिवसाची मजुरी वेगळी जात आहे. तरी शासनाने अगोदरच विचार करून निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. Bureau report, Vidarbha news, Daryapur.